शेतकरी मित्रांनो, नमस्कार. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Super Ford Insecticide Private Limited कंपनीचे इमामॅक्टिन बेन्झोइट या प्रोडक्टबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. बघा, इमामॅक्टिन बेन्झोइट हे अळीच्या नियंत्रणासाठी वापरले जाते. यामध्ये इमामॅक्टिन हे 5% SG फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला मिळतं. SG formulation म्हणजेच सोल्युबल ग्रॅन्युअल्स. याच्यामध्ये जे दाणं असतात ते पाण्यामध्ये 100% आणि सहज विरघळतात. कांदा असेल, मिरची, घेवडा, वाल, सोयाबीन तसेच कोबी या पिकांवर याची वापरण्याची मात्रा जर आपण पाहिली तर 200 लिटर पाण्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झोएट आपल्याला 100 ग्रॅम मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर वातावरण असेल त्याच्यामध्ये स्टिकर आपण मिसळू शकतात आणि तुमच्या पिकांवर 1 एकरसाठी फवारणी आपण घेऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत इमामॅक्टिन बेन्झोइट हे कुठल्या पिकावर वापरले आहे याचे रिझल्ट आम्हाला अवश्य कमेंटमध्ये कळवा व @dipak_gaikwad या युट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो अवश्य करा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओ येईपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.